खूप छान झाला ना हा रसरशीत शिरा. शिरा तर आपण नेहमीच बनवतो. आंब्याचा जरी सीझन आला तर आंब्यापासून सुद्धा आपण शिरा बनवतो, पण हा चिक्कूचा शिरा तुम्ही कधी बनवला आहे का? नाही बनवला असेल तर एकदा नक्की बनवा. खूप छान गोड रसरशीत अगदी छान तोंडात टाकता चिक्कूचा फ्लेवर असा जिभेवरती रेंगाळतो ना, मस्त होतो. चिक्कूचा शिरा बनवायचा आहे आपल्याला, पण त्यापूर्वी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आमच्या शेतातील चिकूच्या झाडाचे अगदी मोठे मोठे असे हे चिकू मी तोडून आणले होते. अगदी पाडाला आलेले हे चिकू आहेत पहा, मस्त. आणि ह्याला पिकत घातलं होतं आणि आता आपले हे चिकू जे आहेत ना ते पिकून तयार झालेले आहेत. तर त्यातील मी 5 चिकू घेतलेले आहेत आपल्या ह्या शिऱ्यासाठी. त्यातील पिकलेला चिकू तुम्हाला व्यवस्थित दाखवते. हे आपला अंगठा असा व्यवस्थित असा त्यामध्ये दाबला जातोय, याचा अर्थ हे चिकू सगळे पिकून तयार झालेले आहेत. शिऱ्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर इथे आधी मी एक नारळ फोडून त्याचं नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. तर दुधाचं प्रमाण सांगते, एक वाटी जर आपण रवा घेतला तर 2 वाटी आपल्याला नारळाचं दूध लागणार आहे. आणि इथे पहा, हा एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे, उपीट करतो ना तोच रवा आहे. तर एक वाटी इतकं प्रमाण आहे. इथं संपूर्ण प्रमाण मी वाटीचं सांगितलेलं आहे. तर एक वाटी रव्यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. तर इथे मी गुळाची पावडर वापरलेली आहे, ती गोडीला थोडीशी कमी असते. जर तुम्हाला हा गूळ घालायचा नसेल तर तुम्ही आपला साधा गूळ असतो ना तो वापरला तरी चालेल. प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर एक वाटी रव्यासाठी आपल्याला इथे मी 8 चमचे तूप घेतलेलं आहे वितळवून. 2 चमचे दुधामध्ये 7 ते 8 केसराच्या काड्या भिजत घातल्या होत्या. इथं काही काजूचे काप आहेत, मनुके, पिस्ते, बदाम, चारोळ्या, जायफळ आणि वेलचीची पूड. तर हे संपूर्ण साहित्य झालं. आता आपण चिकू आहेत ते फोडून घेणार आहोत. त्यातील आतला गर आहे ना तो आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे. बी किंवा हा पांढरट जो भाग दिसतोय ना तो आपण काढून टाकणार आहे. वरची साल आहे तीही आपण काढून टाकणार आहे. आणि जे आतील गर आहे गोड असा तो आपण एकत्र करून घेणार आहोत. तर इथे मी 5 चिकू घेतले होते, तर त्याचा इतका हा गर आपल्याला मिळालेला आहे. तर हा गर आहे तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊ शकता किंवा दुसरी पद्धत तुम्हाला सांगते. आपल्याकडे हा विस्कर असतो ना, त्या विस्करने सुद्धा तुम्ही हा चिकूचा गर आहे तो असा व्यवस्थित बारीक करू शकता. पटकन होतो, वेळ लागत नाही, पण शक्यतो तुम्ही विस्करने असा बारीक करून घ्या. मोठे मोठे गराचे तुकडे तसेच ठेवू नका. तर इथं आपला संपूर्ण गर व्यवस्थित असा मॅश करून झालेला आहे, गर तयार आहे. आणि इथं आता जी गुळाची पावडर आहे ती आपण नारळाच्या दुधामध्ये घालून घेणार आहे, म्हणजे आपला रवा भाजूपर्यंत अगदी ती छान त्यामध्ये विरघळली जाईल. तर संपूर्ण पावडर मी ह्यामध्ये घालून घेतली आणि आता चमच्याने आपण ही व्यवस्थित अशी हलवून घेऊया.
तर गुळाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत शिरा गोड हवा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही वापरू शकता. चिकूसुद्धा गोड असतात, आपलं नारळाचं दूध हे थोडंफार गोड असतं, तर त्या हिशोबाने तुम्ही त्याचं प्रमाण ठरवू शकता. आपलं इथं दूध तयार आहे, चिकूचा गर तयार आहे. आता आपण रवा भाजायला घेऊया. तर एका कढईमध्ये मी साधारण 8 चमचे मी तूप घेतलं होतं, तर त्यातील एक 4 चमचे होईल इतकं तूप घालून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण संपूर्ण रवा घालून तो व्यवस्थित मंद आचेवरती अगदी खमंग भाजून घेणार आहोत. रवा अगदी मंद आचेवरतीच भाजा, अजिबात गडबड करू नका, नाहीतर रवा कच्चा राहतो आणि मग शिरा आहे ना अगदी चिकट असा होतो. तर मंद आचेवरतीच आपल्याला पेशन्स ठेवून हा रवा आहे व्यवस्थित असा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर साधारण एक 3 ते 4 मिनटं व्यवस्थित असा हा मी रवा भाजला आणि इतका रव्याचा कलर भाजल्यानंतर हलका असा सुगंध सुटल्यानंतर जे संपूर्ण तूप होतं राहिलेलं ते सुद्धा आता यामध्ये मी घातलेलं आहे. म्हणजे एकूण आपल्याला 8 चमचे तूप इथं लागलेलं आहे. आता रवा अजून आपल्याला भाजायचा आहे, अजूनही तो कच्चा आहे, तर अजून एक आपण 3 ते 4 मिनटं हा रवा व्यवस्थित असा भाजून घेऊया. रवा भाजल्यानंतर अगदी त्याचा हलका कलर बदलतो आणि त्याचा सुगंध आहे ना तो खूप छान असा दरवळतो. तर इथं आपला रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. रवा छान भाजल्यानंतर आपण चिकूचा गर काढून घेतला होता, तो संपूर्ण गर ह्या रव्यामध्ये व्यवस्थित घालून घ्यायचा आणि अगदी छान त्याला मिक्स करायचं. तर संपूर्ण गर आपण ह्या रव्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. अगदी सोपा आहे हा शिरा बनवायला, काही अवघड नाही. एकदा नक्की बनवून पहा, खूप छान ह्याची चव आहे. एकदा केलात ना की परत परत तुम्ही अशा प्रकारे चिकूचा शिरा करू शकता, मुलांनाही प्रचंड आवडतो. संपूर्ण गर मिक्स केला आणि आता जे नारळाचं दूध आणि गूळ आपण मिक्स करून ठेवलं होतं ना ते संपूर्ण आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे. तर सगळा गूळ आणि हे जे दूध होतं ते व्यवस्थित आपण ह्यामध्ये घालून घेतलं. आता पूर्ण मिश्रण आपण एकजीव करणार आहोत. ह्यामध्ये अजिबात एकही गुठळी राहता कामा नये. सगळ्या गुठळ्या मोडत मोडत आपण हा शिरा व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर हे मिश्रण मी व्यवस्थित असं पळीने मिक्स करून घेतलं आणि आता पाहू शकताय, तुम्हाला जरी हे आत्ता पातळ वाटलं तर ते तसं राहत नाही. आता ह्या स्टेजला आपण जे केसरचं दूध करून घेतलं होतं ना ते संपूर्ण दूध ह्यामध्ये घालून घ्यायचं. गॅस पूर्णपणे मंद करायचा आणि याच्यावरती आता एक झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं हे असंच सोडून द्यायचं. तर 2 मिनिटांनी पहा अगदी छान ह्याला दाटसरपणा आलेला आहे, मस्त, आणि सुगंध त्याचा खूप छान असा दरवळत आहे. तर आता हा पूर्ण शिरा आपण व्यवस्थित असा परत परतून घेणार आहोत, जेणेकरून तो कढईला लागणार नाही. कढई वापरताना सुद्धा जाड बुडाची कढई वापरा, जेणेकरून पटकन तो करपणार नाही शिरा. तर व्यवस्थित असा हा शिरा मी यामध्ये परतून घेतला आणि आपल्याला अजून थोडं ह्याला झाकण ठेवून अशीच वाफ द्यायची आहे. तर अजून एक 2 ते 3 मिनटं मी मंद आचेवरती ह्याला छान वाफ दिली आणि आता ह्याच्यावरती मी जायफळ आणि वेलचीची पूड घातलेली आहे.
तर आता ह्यावरती आपण काजू, बदाम, मनुके, चारोळ्या, पिस्ता हे सगळं घालून घेणार आहोत. पण जर तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेला आपण तूप घेतलं होतं ना त्यामधून हे फ्राय करून घेतलात ना तरीही चालतील, पण मी आपल्या अगदी वरून घातलेले आहेत. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही यामध्ये ते ड्रायफ्रूट्स घालू शकता. ड्रायफ्रूट्स घालून झाल्यानंतर इथे मी संपूर्ण शिरा अगदी असा छान परतून घेतला, एकजीव केलेला आहे. कलर पाहू शकताय तुम्ही शिऱ्याचा, खूप छान अप्रतिम असा आलेला आहे. आणि आता बघा ह्याला छान तूप सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला हा शिरा आहे ना तो बनून तयार झालेला आहे. इतका पातळसर वाटणारा शिरा किती छान झालेला आहे ना, रसरशीत अगदी त्याला मस्त स्ट्रक्चर आलेला आहे. पुन्हा एकदा शिरा अगदी 1 मिनिटासाठी मी असाच परतून घेतला आणि आता तुम्ही पाहू शकता शिरा अगदी मस्त असा झालेला आहे. असं तूप साईडला सुटलं ना की समजायचं शिरा आपला अगदी परफेक्ट बनवून तयार झालेला आहे. हा चिकूचा शिरा खायला इतका छान लागतो, मस्त, एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आज आपण हा जे शिऱ्याची रेसिपी बनवलेली आहे ती अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये बनवलेली आहे, तर त्यामुळे तुम्ही अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये हा शिरा खूप छान बनवू शकता. रसरशीत असा आपला हा शिरा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा आपलं ही चिकूच्या शिऱ्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एक कमेंट नक्की करा, कारण तुमच्या एका छान कमेंटमुळे मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. आणि अजूनही जर तुम्ही Jyoti's Swadisht Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आहा, अगदी मस्त असा आपला शिरा छान इथे वाटीतून अलगद असा बाहेर आलेला आहे. आणि आपण ह्याला आता छान सजवून घेऊया ड्रायफ्रूट्सने. तर काही काजूचे काप, मनुके, पिस्त्याचे काप, मस्त असं आपण ह्याला डेकोरेट करणार आहे. जर तुम्हाला नैवेद्यासाठी शिरा बनवायचा असेल ना तर तुम्ही हा शिरा आवर्जून बनवू शकता. घरची लोकंसुद्धा अगदी आवडीने खातील आणि स्पेशली लहान मुलांनाही हा शिरा खूप आवडतो. करायलाही अगदी सोपा आहे, काही अवघड नाही. पण मी इथं सांगितलेलं जर प्रमाण वापरून तुम्ही शिरा बनवलात ना तर तुमचा शिरा अजिबात चुकणार नाही, उलट खूप छान होईल. प्रमाण इथं सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे, वाटीचं प्रमाण आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये वाटी अवेलेबल असते आणि त्यामुळे ते पटकन आपल्याला ते प्रमाण समजतं, त्यामुळे मी इथं वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे, अचूक प्रमाण आहे. तर ह्या चिक्कूच्या शिऱ्यासाठी तुम्ही स्पेशली नारळाचंच दूध वापरा, कारण त्यामुळे ह्या शिऱ्याची चव जी आहे ती दुपटीने वाढते. आणि जर तुम्हाला गुळाची पावडर वापरायची नसेल तर आपला साधा घरामध्ये गूळ असतो ना तो वापरला तरी चालेल, किंवा तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता ह्याच प्रमाणामध्ये. महत्त्वाची टीप म्हणजे रवा अगदी व्यवस्थित भाजला गेला पाहिजे आणि तुपाचं प्रमाण आपलं व्यवस्थित असलं पाहिजे. जास्तही तूप होता कामा नये किंवा अगदीच कमीही नाही, प्रमाण जे आहे ते परफेक्ट असलं पाहिजे. तर या प्रमाणामध्ये तुम्ही एकदा हा चिक्कूचा शिरा नक्की बनवून पहा आणि कसा झाला होता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, झटपट होणारे पण चटपटीत आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.